नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM video मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिवाजी महाराजांवरती आधारित छोटे व सुंदर निबंध. चला तर मग, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. एक शककर्ते राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव इतिहासाशी कायमचेच निगडीत झालेले आहे. वडिलांच्या सामान्य जहागिरीचे विस्तीर्ण हिंदवी स्वराज्यात रूपांतर करून दाखवणे आणि तेही अवघ्या कमी वर्षाच्या कालावधीत हे कर्तृत्व खरोखरच अलौकिक आहे. राजा हा प्रजेचा पालन करता असतो, उपभोगी नसतो. प्रजेने उभे केलेल्या साम्राज्याचा एक केवळ विश्वस्त असतो. हे तत्व त्यांनी प्रत्यक्षात आचरणात आणले. स्वतःचे राज्य ही कल्पना त्यांना कधीच पटले नाही. हे राज्य प्रजेचे, गोरगरिबांचे, साधुसंतांचे या विचाराने त्यांनी कारभार चालवला. छत्रपतींच्या कर्तृत्वाचा आढावा घ्यायचा झाला तर एक जाणता राजा, कुशल प्रशासक, वैराग्य, गोरगरिबांचा कैवारी, पराक्रमी व संकटाला धैर्याने सामोरे जाणारा, धर्मरक्षक, पर स्त्रियांना मातेसमान मानणारा, जनता जनार्दन इतिहास रूपे कोंदणात माणिक रत्न म्हणून शोभल्याशिवाय राहत नाही.